नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. निवडणुकीच्या निकालापूर्वी प्राजक्ता माळी आणि धनंजय मुंडे यांच्यावरती बरीच चिखलफेक झाली आणि ते खरं आहे किंवा खोटं आहे याबद्दल भरपूर चर्चा झाली. याविषयी आपण कुंडली त्यांची मांडायची आहे आणि दोघांचे जरी असले, म्हणजे धनंजय मुंडेंचे आणि प्राजक्ता माळींचे जरी असले तरी सुद्धा आपण प्राजक्ता माळींचा ची कुंडली काय म्हणती आणि त्याच्यावरती आपण अभ्यास करायचा आहे की काय खरं असावं आणि काय खोटं असावं. बघूया आपण त्यांच्या कुंडलीकडे, कारण मध्येच फुलवंती हा सुद्धा चित्रपट आला, चांगल्या पद्धतीने त्यांनी बनवला सुद्धा होता आणि गाजला सुद्धा चांगल्या पद्धतीने, मांडणी त्याची चांगल्या पद्धतीने केली होती, स्टोरी सुद्धा चांगली होती. तर अभिनेत्रींचं केव्हाही जर कॅरेक्टर चांगलं आहे किंवा नाही कसं बघायचं, तर गुरु आणि चंद्र या दोन ग्रहांचा जर शुभयोग होत असेल तर शक्यतो त्यांच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडत नाहीत आणि जरी उडाले तरी सुद्धा त्यांना त्याचा काही फरक पडत नाही. बघूया त्यांची कुंडली काय म्हणते. 8 ऑगस्ट 1989 साली त्यांचा जन्म झाला आणि बार्शी येथे त्यांचा जन्म त्या ठिकाणी झाला आणि दिवसभर तूळ रास होते, म्हणजे त्यांची रास तूळ आहे म्हणून त्यांच्या राशी कुंडलीमध्ये पहिल्या स्थानामध्ये मी तूळ रास लिहिलेली आहे. दिवसभराचं कधीच ग्रहमान बदलत नाही मित्रांनो, त्यामुळं जे ग्रहमान फिक्स आहे ते दिवसभराचं ग्रहमान तेच राहतं, त्यामुळे आपण ही राशी कुंडली मांडलेली आहे. तूळ रास आहे, आपल्याला माहिती आहे तूळ रास ही बॅलेन्स्ड रास आहे, कधीच कोणत्याही गोष्टीची अतिशयोक्ती असे तूळ राशीचे लोक करत नाहीत. बॅलन्स पद्धतीनं असतं, सौंदर्य सुद्धा त्यांना चांगल्या पद्धतीनं मिळतं आणि असा तूळ राशीचा शुक्र राशीस्वामी असल्यामुळे आणि तो सिंह राशीमध्ये तूळ असा शुक्र आहे, त्यामुळं त्यांच्या वैवाहिक म्हणजे च्या विचारामध्ये सुद्धा ठराविक त्यांचे काही एक पैलू ठरलेले आहेत की अशा पद्धतीचा जर जोडीदार मिळाला तरच आपण विवाह करू, अन्यथा करणार नाही. म्हणजे ज्यांच्या कुंडलीमध्ये सिंह राशीचा शुक्र असतो असे लोक वैवाहिक जीवनाच्या बाबतीमध्ये किंवा जोडीदार ठरवताना ॲडजस्टमेंट करत नाहीत, कोणतीही ॲडजस्टमेंट करत नाहीत, त्यामुळं त्यांचा विवाहाला सुद्धा उशीर होतो. त्यानंतर धनुराशीमध्ये शनी, हर्षल आणि नेपच्यून आहे, म्हणजे राशी कुंडलीमध्ये तिसऱ्या स्थानामध्ये. राहू कुंभ राशीमध्ये आहे आणि गुरु हा मिथुन राशीमध्ये आहे. आता काय असतं की गुरुचा संबंध जर चंद्राशी असेल आणि शुक्र जर सेफ असेल, म्हणजे शुक्रावरती कोणत्याही वाईट ग्रहांची दृष्टी जर नसेल तर चांगलं तर त्यांचं कॅरेक्टर चांगलं राहतं. आता या ठिकाणी शुक्र आणि मंगळ त्यांच्या कुंडलीमध्ये एकत्र आलेले आहेत आणि शुक्र मंगळ एकत्र असल्यामुळे आणि सिंह राशीमध्ये असल्यामुळे त्यांचं जे सौंदर्य त्यांना लाभलेलं आहे, त्यानंतर भविष्यामध्ये मिळणारा जोडीदार सुद्धा जो आहे तो त्यांना उत्तम दिसणारा अशा पद्धतीचा असणार आहे. आणि आता आपला विषय या ठिकाणी काय आहे, त्यांच्यावरती जे चिखलफेक झाली आणि ह्याच्यावरती ते उत्तर सुद्धा देत नाही आहेत प्राजक्ता माळी. याचं कारण सुद्धा असं आहे की नको त्या गोष्टी यांना या भाव देत नसतील, जे काय असतील ते लोक म्हणू देत, परंतु ह्याच्यावरती उत्तर काही देणार नाही. आपोआप काही दिवसानंतर लोक विसरून जातील. याचं कारण असं आहे की मिथुन राशीमध्ये गुरु आणि चंद्र ह्या दोन ग्रहांचा या ठिकाणी त्यांच्या कुंडलीत नवपंचम योग होत आहे. त्यामुळे जरी त्यांच्यावरती चिखलफेक झाली तरी सुद्धा हे जे अफवा उठवलेली आहे समाज माध्यमातून ती पूर्णपणे चुकीची आहे, कारण ह्यांचं कॅरेक्टर हे शुद्ध आणि स्वच्छ अशा पद्धतीनंच राहणार आहे, काही ह्यांना फरक पडणार नाही आहे. त्यामुळे जी काय अफवा उठवलेली आहे ती ज्योतिषशास्त्रानुसार माझ्या दृष्टीने ही पूर्णपणे धादांत खोटी आहे. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या कुंडलीबद्दल सुद्धा काही प्रश्न असतील, लग्नाविषयी असतील, नोकरीविषयी असतील तर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. 9822119472. नमस्कार.